अरे तू व्यावसायिक आहे का गाव खात्यातला आहे? <clears throat> व्यावसायिक आहे ना, मग तुला दिसेना का चिरकाय लागलंय? मग एक तर 4 वाजल्यापासून लोक बसले, बऱ्याच लोकांना बीपी आहे, शुगर आहे, आणि हा 3 वाजल्यापासून बसलेत. काही बसलेत हीच मेहरबानी. मोर्चा काढला होता, त्या पिकअपवर डुक्कर मांडलं होतं आणि पुढं आम्ही ओरडत होतो, डुकराचा बंदोबस्त झालाच पाहिजे. वर्षात सगळ्या डुकरांचा बंदोबस्त करतो, एक सुद्धा डुक्कर जिवंत ठेवीत नाही. त्याच्यामुळं मला विनंती आहे, माझी विनंती आहे, हे लोक, अरे बाबा, लोकसभेच्या वेळेस मी काम केलं, माझ्यावरती तुम्ही संशय घेता. अरे बाबा, माझ्या नेत्याने माझ्यावर संशय घेतला पाहिजे ना, तुम्ही कोण मध्ये संशय घेणारे? अरे जे संशय घेणारे हे 11 तारखेला उगवले होते. 11 तारखेपोत हे कोणत्या गावात दिसले एवढंच मला सांगा. अजून त्याच्या खालचं तर नावच घेत नाही, ते कुठं होते ते. मला तुम्ही कोणी सर्टिफिकेट देण्याची गरज नाही, माझं सर्टिफिकेट माझ्या नेते देतील, माझा पक्ष देईल, इतरांनी कोणी देण्याची आवश्यकता नाही. आणि माझं मत असं आहे की जे उमेदवार अपक्ष म्हणून उभे राहिले यांनी मला वाटतं पक्षाची उमेदवारी जाहीर व्हायची तरी वाट बघायला पाहिजे होती. अबू शेठ सुद्धा इथं आहेत, घुमरे आहेत, शिंदे आहेत. तर माझं मत असं आहे पक्षाची उमेदवारी जाहीर झाल्यावर तुम्हाला तिकीट नाही मिळाल्यावर मग तुम्ही फॉर्म भरायला पाहिजे होता. तुम्ही फॉर्म भरायची मुदत 29ला झाली, 30 तारखेला फॉर्म भरला. किमान फॉर्म भरताना एक भाजपचा आणि एक अपक्ष भरायला पाहिजे होता. तुम्ही एकच अर्ज भरला आणि तो बी अपक्ष भरला. आ तुम्ही विचारलं होतं का पंकजाताईंना, पक्षाला? ते तुमचं तुम्ही बघा, ताई सांगतील. परंतु माझं मत आहे की मी मंगळवारी ज्या दिवशी मी स्टेजवरती होतो त्यावेळेस माझा उमेदवारी अर्ज जाहीर झाला, परंतु मी नम्रपणे इथं सांगतो की मी तुम्हाला विचारून म्हणलं होतं माझा मुहूर्त आहे मंगळवारी, मंगळवारी मी फॉर्म भरतो आणि तुम्ही यस म्हणल्याच्या नंतर आणि सगळ्यात शेवटी तिसऱ्या यादीमध्ये माझं नाव आलं. मग तुम्ही दुसऱ्या दिवशी धोंडे साहेब फॉर्म भरायचा ना, अगोदर कशाला फॉर्म भरला? बर भरला ते भरला, नंतर गपचूप बसले, नंतर मेळावा घेतला आणि त्या मेळाव्यामध्ये आमचे उमेदवार निवडणूक आयोगाने ऑथेंटिक दिलेलं चिन्ह त्यांचं जे आहे ते चिन्हच विसरले.
अरे तुम्हाला चिन्ह मिळालं एक आणि तुम्ही म्हणता दुसऱ्याच फुका. अरे दुसऱ्याच फुका म्हणले हो. अरे आपल्या घरात जन्म लेकराचा झाला, पेढे आपल्यालाच वाटावं लागते, बँड आपणच वाजवायचा असतो, आपला आपणच फुकायचा असतो. साहेब 4 टर्म आमदार राहून सुद्धा तुम्ही जर दुसऱ्याचं फुका म्हणत असताल तर मला वाटतं उद्याच्याला हे शिरूरला म्हणतेन ह्या गावाचं नाव तिंतरवणी आहे, तिंतरवणीला म्हणतेन हे चकलांबा आहे, चकलांब्याला म्हणतेन मादळमोही आहे. जर ह्यांचं चिन्ह ह्यांच्या ध्यानात राहत नसल तर उद्या कार्यकर्ता काय ध्यानात राहायचा आहे? आ माणसं कवा ध्यानात राहायची अशी परिस्थिती. आणि हे मत मागायला आता लोकांच्या पुढे चाललेत, गमतीचा भाग आहे. त्याच्यामुळं मला माझं मत असं आहे, मला फारशी त्यांच्यावरती टीका करायची नाही, पण गमतीचा भाग आहे. उगाच आपलं लढायचं म्हणून लढायचं. अरे तुम्ही 5 वर्ष 2014 ते 2019 5 वर्ष आमदार होते. आमदारकीच्या काळात 5 वर्ष हे कोणाकोणाच्या सुखदुःखात आले, कोणाच्या गाव कोणत्या गावाचा मसनवाटा कुठे आहे ह्यांना माहित आहे का? त्याच्यानंतर पडले, हा नंतर हे निवडून दिले दुसरे घड्याळावाले, बरं का. हे घड्याळावाले सुद्धा आयुष्यपत सांगतो, 5 वर्षात यांना कोणत्या गावाचा मसनवाटा माहीत झालाय मला सांगा. एक सुद्धा नाही. 5 वर्षात फिरले नाही, वाकून सुद्धा कवा राम राम नाही. कोणी बाहेरून हात केला तर असा हात करतो. अरे तुम्ही आमदार झाले का काय झाले? आमदार म्हणजे कोण? अरे आम्ही आमदार म्हणजे आमचे कपडे काढले तर तमासगिरात आणि आमच्यात काय फरक आहे? हा लोक झोल चढितात म्हणून आम्ही आमदार, म्हणून आम्ही पुढारी. लोकांच्या डोक्यात आलं तर कव्हा कपडे काढून घेते ना, आयुष्यभर त्याचा भरोसा सुद्धा नाही. आणि तुम्ही उगाच उग फुगात आमदार आमदार म्हणून. आणि बघा मागच्या वेळेस एकाला 1 लाख मतं पडले, एकाला 1.25 लाख मतं पडली. निवडणुकीच्या अगोदर ताईसाहेब जे 1.25 लाख मतं पडलेला आहे तो म्हणतो भाजपचं तिकीट यांना दिलं तर मी ह्यांच्या माग. आणि हे लाखावाला म्हणतो रनिंग आमदार म्हणून ह्यांना दिलं तर मी ह्यांच्या माग. 2.25 लाख मतं म्हणतात, आता मग मी तर गायबच होईन. आणि मला का घाबरतात मग? हा आणि 5 वर्षात यांची भाषा कुठे? मुळावर घाव घालतो, खोडावर घाव घालतो. आला का खोडावर घाव घालतो?
काय बोलणं आहे का बोलण्याचं पिल्लू आहे मला सांग. आपल्याकडे ही भाषा असं नाही. दाजीबा हे वागणं बरं नव्ह, दाजीबा हे वागणं बरं नव्ह असं गाणं होतं, तसं दाजीबा हे वागणं बरं नव्ह अशी माझी आपल्याला विनंती आहे. खोडावर घाव घालण्याच्या आणि याच्या काय गप्पा हाणता साहेब, तुम्ही पाल्याला सुद्धा हात लावू शकत नाही आमच्या. अरे तो आमचा खानदानी धंदा आहे राव, बापदाद्याचा. तेवढ्याच्या बाबतीत बाकी कुठेही नाद करायचा, तेवढ्याच्या बाबतीत नाद करायचा नाही. बाकी काही होईल पण तेवढ्याच्या बाबतीत नको, एवढीच विनंती करतो. आणि तुम्हाला माझी विनंती आहे की हा मतदारसंघ फार तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपला हो. मी 2019ला 14ला मी ताईसाहेब पराभूत झालो, ते बी तुमच्यामुळं पराभूत झालो. तुम्ही एक शब्द वापरला, एक मत मुंडे साहेबांना श्रद्धांजली. साहेबांची एक्झिट झाल्यामुळं माझा पराभव झाला, अन्यथा माझा पराभव झाला. आणि तरी बी काही लोकांची भावना अशी होती, वरचं मतदान प्रीतम ताईला द्यायचं आणि खालचं मतदान मला द्यायचं. 60,000 मतदारांनी आष्टी मतदारसंघातल्या मिथून माग मान डोलवतोय. 60,000 मतदारांनी वरचं कमळ हाणलंय, खालचं घड्याळ हाणलंय. ताई प्रीतम ताईंना 1,80,000 मत आहेत, मला धोंडे साहेबाला 1,20,000 आहेत आणि मला 1,15,000च्या आसपास मत. 60,000 मतदारांनी असं केलंय, पण 22,000 मतदारांनी उलट केलंय. वरचं कॅरम बोर्ड हाणलंय आणि माझ्याच विरोधातला कमळ हाणलं. म्हणून आमची वास्तुशांती हरिनाम केशव झालं. बरं झालं तर झालं. आ तुम्हाला सांगतो, 5 वर्ष पडलो तरी बी लोकांच्या सुखदुःखामध्ये होतो. तुम्ही परत मला MLC ची संधी दिली भारतीय जनता पार्टीने. तुम्ही 19ला दुसरे आमदार झाले. कोरोना आला, उघड्या छातीनं कोरोनाच्या काळात सगळीकडे कोविड सेंटर उभारीत राहिलो, लोकांच्या जात राहिलो. इथं हे डॉक्टर ढाकणेचं असेल, मच्छिंद्रनाथाचं असेल, गोपीनाथ मुंडेंचं प्रतिष्ठानचं हे असेल, दीपक काकाने उभा केलेलं सेंटर असेल, पालव्यांच्या तिथं उभा केलेलं सेंटर असेल, सगळ्या सेंटरवर जात राहिलो, काम करीत राहिलो, लोकांच्या मध्ये बोंबलत फिरत राहिलो. तुम्ही फिरले सुद्धा नाही हो. मग आता काम करणाऱ्या माणसाला बी जर तुम्ही लाथा घालणार असाल तर मग आमच्यासारख्यांनी काम न केलेलं बरं. भविष्यामध्ये काम करणारी चांगली माणसं राजकारणात राहणार नाही तो याचा सुद्धा विचार आपण कुठंतरी करावा, अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करतो. आणि मी धस सुरेश रामचंद्र अनुक्रमांक 3 <clears throat> आणि माझं चिन्ह आहे कमळ, कमळ चिन्हाच्या पुढचं बटन दाबून आपली विधानसभा सदस्य म्हणून काम करण्याची संधी द्यावी एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.